Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रामकृष्ण पब्लिक स्कूल पहिला दिवस प्रवेशोत्सवाने साजरा. उदगीर येथील रामकृष्ण इंग्लिश पब्लिक स्कूल, बिदर रोड, उदगीर येथे 1.5 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर शाळा उघडण्यात आली. यावेळी शाळेच्या परिसराची स्वच्छता, शाळेत रांगोळी काढून, फुगे लावून शाळा सजवली होती. शाळेची घंटा वाजताच शाळेच्या पहिल्या दिवशी लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन चिमुकल्या विद्यार्थ्यांवर पुष्पवर्षाव करण्यात आला. सर्व चिमुकल्या लहान विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच शाळास्तरावर शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वैजयंतीमाला हुंडेकर, श्री अरविंद पत्की संस्थापक, शेख शबनम बाबुमिया सहशिक्षक, इरा रशीद शेख सहशिक्षक, सौ मोनिका पटवारी सहशिक्षक, सौ वर्षा गट्टेवार सहशिक्षक, सौ शिल्पा चव्हाण सहशिक्षक, सौ अंजली बोंद्रे सहशिक्षक, सौ शर्मिष्ठा पवार सहशिक्षक, कुमारी अश्विनी बालुरे सहशिक्षक, सौ नागराणी कुलकर्णी सहशिक्षक, कुमारी पूजा मोरे सहशिक्षक, कुमारी समीक्षा देशमुख सहशिक्षक, कुमारी गायत्री उपरबावडे सहशिक्षक, सौ सुनीता कंचे सहशिक्षक, सरस्वती सूर्यवंशी सेविका, तेलंग प्रियंका सेविका इत्यादी जण उपस्थित होते. एकंदरीत आनंदी व प्रसन्न असे वातावरणात नवोदित विद्यार्थ्यांचा चैतन्यमय प्रवेश झाला. एकंदरीत आनंदी व प्रसन्न असे वातावरण झाले होते.